नमस्कार मित्रांनो, octopus pal dot com, creating industry ready professionals, Marathi माणसाचं आपलं यूट्यूब चॅनल DTP online, परिपूर्ण व्यावसायिक कम्प्युटर शिक्षण, तेही आपल्या मायबोलीतून म्हणजेच मराठी भाषेतून. सर्व एच डी व्हिडिओज, सुमारे साडेतीनशे फिल्म्स, वेगवेगळ्या कोर्ससाठी पाच पेक्षा अधिक प्लेलिस्ट. तेव्हा पाहत राहा, शिकत राहा DTP online.
अक्षरांना किंवा आकारांना अधिक जास्त आकर्षक बनवण्यासाठी एन्व्हलप रोलअपचा वापर आपण करत असतो. एन्व्हलप Roll Up ओपन करण्यासाठी इफेक्ट, एन्व्हलप अशा क्रमाने माऊस क्लिक करावं किंवा कंट्रोल एफ सेवन ही की कॉम्बिनेशन्स प्रेस केली तरीही चालेल. एका शब्दाचं उदाहरण आता आपण इथे पाहत आहोत. या शब्दाला फक्त अशा प्रकारे न लिहिता समजा या शब्दाच्या आकारात या अर्थाप्रमाणे आपण बदल केला तर तो अधिक चांगला दिसेल. एन्व्हलप या रोलअपमध्ये प्रत्येक वेळी ॲड न्यू या बटनवर क्लिक करणं आवश्यक आहे. आपल्यासमोर मॉडिफिकेशनसाठी तीन पर्याय दिलेले आहेत, straight line, single arcs, double arcs. त्यापैकी पहिल्या प्रकाराचा आपण अभ्यास करू. स्ट्रेट लाईन या ऑप्शनवर क्लिक करून ॲड न्यू या बटनावर आपण क्लिक केलं. त्यानंतर आपल्यासमोर काही नोड्स उपलब्ध होतात. या नोड्सना ड्रॅग करून आपण या मूळ शब्दामध्ये बदल झालेला पाहत आहोत. सिंगल आर्क्स या ऑप्शनवर क्लिक करून परत एकदा आपण ॲड न्यू या बटनवर क्लिक करत आहोत. एका बाजूने किंवा दोघही बाजूने आपण या अक्षराला वक्र करू शकतो. पुटी या ऑप्शनच्या ऐवजी व्हर्टिकल हा पर्याय आपण वापरला तर हे अक्षर सरळ व्हायला मदत होईल. आता आपण डबल आर्क्स या ऑप्शनचा परिचय करून घेऊ. यामुळे या शब्दामध्ये अंतर्वक्र आणि बहिर्वक्र म्हणजेच कॉन्केव आणि कॉन्व्हेक्स अशा दोघे प्रकारे आपण बदल करू शकतो. अनकन्स्ट्रेन या ऑप्शनवर क्लिक करून आपण या नावांमध्ये परत एकदा शेप टूल सारखी फॅसिलिटी वापरू शकतो.
या मॉडिफिकेशन व्यतिरिक्त CorelDRAWने स्वतःचे काही प्रिसेट आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. त्या प्रिसेटचा वापर करण्यासाठी ॲड प्रिसेट या बटनावर आपण क्लिक करावं. सहसा यातून बहिर्वक्र असलेले आकार आपण सिलेक्ट केले तर त्याचा परिणाम अधिक चांगला आपल्याला मिळत असतो. या आकारांच्या व्यतिरिक्त नवीन अजून काही आकारांमध्ये आपल्याला हे अक्षर बसवायचं असेल तर तसंही आपण करू शकतो. त्यासाठी अगोदर एक आकार आपण तयार करून घेतला. सर्वात अगोदर आपण मूळ शब्दाला सिलेक्ट करावं. त्यानंतर क्रिएट फ्रॉम या बटनवर क्लिक केला असता माऊस पॉइंटर बदललेला दिसेल. नवीन तयार केलेल्या आकारावर माऊस क्लिक करून अप्लाय या बटनावर क्लिक केला असता ही अक्षरं आपण तयार केलेल्या आकारामध्ये कन्वर्ट झालेली आपल्याला दिसतील. परत एकदा हे ऑप्शन वापरत असताना आपण काही सब ऑप्शन्स बदलून पाहू. उदाहरणार्थ व्हर्टिकलच्या ऐवजी आपण ओरिजिनल या पर्यायावर आता क्लिक केलेला आहे. जो आकार आपण तयार करत असतो त्या अनुषंगाने संपूर्ण अक्षरांमध्ये बदल घडत असतात. हे प्रत्येक वेळी वाचण्यायोग्य असतीलच असं नाही. त्यासाठी कमर्शियल यूज करत असताना आपण व्हर्टिकल या पर्यायाचा वापर करावा. एनव्हलप आणि एक्सट्रूड रोलअप यांचा एकत्र वापर करत असताना अगोदर एनव्हलप रोलअपचा वापर करावा आणि त्यानंतर तयार झालेल्या नवीन ग्राफिक्सला एक्सट्रूडचा वापर आपण करू शकतो.
अजून तुम्हाला याच संबंधी कुठले व्हिडिओ हवेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्या, आम्ही ते जरूर बनवू. व्हिडिओ आवडले असतीलच, कृपया पुढील व्हिडिओची माहिती आपल्या ईमेल मोबाईलवर मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा D T P online, like करा आणि आपल्या फ्रेंड्ससाठी शेअर करा. त्यासाठी पाहत राहा, शिकत राहा आपले यूट्यूब चॅनल D T P online. धन्यवाद.